मराठा समाज बांधवांची संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी राज्य सरकारने सर्वेक्षणाचा निर्णय घेतला होता. राज्य मागासवर्ग आयोगाने यासाठी आवश्यक ती सगळी तयारी केली होती. त्यानुसार तहसीलदारांनी मराठा समाजाचे सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी प्रश्नावलीच्या अनुषंगाने मनुष्यबळाची तयारी केली होती. 23 जानेवारीपासून हे सर्वेक्षण सुरू करण्यात आलं होतं. धाराशिवमधील उमरग्यात 60,000 कुटुंबांच्या सर्वेक्षणात मराठा व खुल्या प्रवर्गातील कुटुंब संख्या 23,941 एवढी आढळून आली आहे. यासाठी 22 पथके, 442 प्रगणक व 22 पर्यवेक्षकांची नियुक्ती करण्यात आली होती. प्रश्नावलीतील माहिती मोबाईलद्वारे भरायची असल्याने ही कामे सहशिक्षक, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, पर्यवेक्षक, सहाय्यक पर्यवेक्षक, पोलीस पाटील, कोतवाल, बीट अंमलदार, स्वस्त धान्य दुकान या कर्मचाऱ्यांनी भरून पूर्ण केली. 2011च्या जनगणनेनुसार शहरी व ग्रामीण भागातील एकूण लोकसंख्या 2,59,519 इतकी आहे. प्रगणकांनी 59,938 कुटुंबांचे सर्वेक्षण केले. त्यात आरक्षण असलेली कुटुंब संख्या 35,997 एवढी आढळून आली आहे. तर मराठा व खुल्या प्रवर्गातील कुटुंब संख्या 23,941 एवढी आढळून आली. यात मराठा समाजाची नेमकी कुटुंब संख्या आणि आरक्षणापासून दूर असलेले कुटुंब याबाबतची माहिती नंतर स्पष्ट होईल. या सर्वेक्षणाची संपूर्ण माहिती जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवण्यात आली आहे.